नमस्कार यूट्यूब फॅमिली. आजकाल हे Potato Snacks ना भरपूरच चर्चेत आहेत, पण काही जास्त अवघड नाही बघा घरच्या घरी बनवण्यासाठी. तर हे पोटॅटो स्नॅक्ससाठी काही साहित्य पण लागत नाही आणि खूप कमी वेळामध्ये झटपट तयार होतात. बाहेरचे पदार्थ त्याच त्याच तेलामध्ये तळून खाण्यासाठी भेटतात, मग घरीच आपण हे तयार तर घरी बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू आपण. तर बघा अशा प्रकारे तीन बटाटे मी उकडून घेतलेले आहेत आणि बटाटे ना स्मॅशरच्या साहाय्याने ना असे बारीक कुस्करून घ्यायचेत बघा, पूर्णपणे बारीक, बिलकुल अजिबात बटाटे मोठे ठेवायचे नाही, तर पूर्णपणे कुस्करून घ्यायचेत बघा अशा प्रकारे. आता हे बटाटे ना कुस्करून याच्यासाठी घेते की लवकर थंड होतील बघा. आता थंड झाल्यानंतर याच्यामध्ये ना काय करायचं आपण की चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मी याच्यामध्ये मीठ टाकले. आता मीठ टाकल्यानंतर ना एक चमचा लाल तिखट पावडर, जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखट जास्त पण घेऊ शकता, तर लाल तिखट पावडर एक चमचा आणि काश्मीरी लाल तिखट आपण कलरसाठी वापरत आहोत तर ते पण घेतलं आहे. आणि मध्यम आकारचे तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे बघा. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही याच्यामध्ये तांदळाचं पीठ पण वापरू शकता, काही हरकत नाही, कुरकुरे होतात. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही हे सर्व आपण मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आणि याचा पिठाचा एक कणकेसारखा गोळा करून घ्यायचा, पीठ घट्ट मळून घ्यायचं याचं बघा. पाणी अजिबात घ्यायचं नाहीये किंवा काही अजून ॲड करायचं नाही याच्यामध्ये बघा. अशा प्रकारे सर्व आपण हे मिश्रण एकत्रित करून असा पिठाचा घट्ट गोळा तयार करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर मी तर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि ती टाकते. आवडीप्रमाणे तुम्ही ती पण टाकू शकता, नसेल आवडत तर काही हरकत नाही. तर मी टाकलेली आहे इथं, एकत्रित करून घेते, मिश्रण एकत्रित करून घेतले बघा अशा प्रकारे. आणि हा हेच पिठाचा गोळा आता आता झटपट आपण लगेच करायला घेणार आहोत बघा अशा प्रकारे. पीठ अजिबात भिजून द्यायचं नाहीये, तर पिठाचं हे लगेच आपण पोळपाटावरती घेणार आहोत. आणि अशा प्रकारे बघा हाताला थोडंसं तेल लावून घेतलंय मी आणि पिठाला पण म्हणजे पोळपाटाला पण चिकटणार नाही, हलकंसं थोडं तेल लावून घेतलंय. आणि त्यानंतर आता या पिठातूनच एक थोडा छोटासा गोळा आपण काढून घेणार आहोत बघा. आणि पोळपाटावरती ना अशा लांब आकाराचं करून घेणार आहे, जसं आपण शिंगोळे बनवतो ना त्याच प्रकारे बघा. शिंगोळे जसे बनवतो ना आपण लांब लांब आकाराचे लांब करतो पोळपाटावरती, तर अशा प्रकारे बघा सरळ एक लांब काडीसारखा आकार देणार आहोत बघा अशा प्रकारे लांब. आता आकार असा आकार दिलाय मी, गोल झालाय पण बघू शकता एकदम सारखा, याला कुठं लांब जाड पातळ नाही असं पण केलेलं नाही. आणि चाकूने बघा अशा प्रकारे अशा साईजमध्ये कापून घेतले बघा, अशा साईजमध्ये कापून घेतले. तुम्ही हवे तसे आकार देऊ शकता, असं काही नाही की असेच आकार पाहिजे. तर अशा प्रकारे मी काही लांब आकार केले आणि काही गोल आकार पण केलेले आहेत थोडेसे बघा, आपले हे पैशाच्या कॉईनच्या आकारासारखे पण काही केलेले आहे चपटे, पण तळण्यासाठी काही जास्त वेळ लागत नाही. आता गॅसवरती ना फुल गॅसवरतीच कढईमध्ये तेल ठेवलं आहे तापायला आणि फुल गॅसवरतीच आपण हे तळायचे आहेत. मीडियम गॅसवरती किंवा कमी गॅसवरती, स्लो गॅसवरती बिलकुल तळायचे नाही आहेत, जेणेकरून तेल जास्त शोषलं जातं बघा अशा प्रकारे.
तर आपण हे स्नॅक्स आहे ना Potato Snacks पूर्णपणे फुल गॅसवरती तेलामध्ये तळायचे आहेत, जेणेकरून कुरकुरे होतात आणि एकदम क्रंची होतात खाण्यासाठी. तर अशा प्रकारे बघू शकता तळून झालेलं आहे, सारखे पलटून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे तळून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, जर तुम्ही मीडियम गॅसवरती तळले तर ते क्रंची होणार नाहीत आणि तेल पण आतून शोषून घेतील, त्यामुळे फुल गॅसवरतीच तळायच्या ही टिप्स लक्षात ठेवा तुम्ही. तर बघा अशा प्रकारे हे तळून झालेलं आहे आपले Potato Snacks बिलकुलच. आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे जेवढे होते ना तयार झालेले आपले Potato Snacks ते पूर्णपणे अशा प्रकारे बघा मी पूर्ण कढईमध्ये तळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे बघा आपले Potato Snacks तळून झालेले आहे सर्व. आणि अशा प्रकारे बघा आता मी सजवून ठेवलेले आहे खाण्यासाठी. तर बघा ही Potato Snacks recipe खूप झटपट होणारी रेसिपी आहे बघा, नाश्त्यासाठी पण एकदम इझी आहे किंवा तुम्हाला घरामध्ये काही कधीतरी चटपटीत खावंसं वाटेल असेल तर तेव्हा पण तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ही रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कळवा.